NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
विक्रीसाठी चारचाकी गाडीतून घेऊन आलेल्या स्कॉच आणि इतर विविध मद्यासह 94 बाटल्या विदेशी मद्य सापळा रचून लष्करी भागातील बाबजान चौक येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाने पकडल्या. यावेळी राजेश बसंतनी, प्रकाश बसंतनी यांना ताब्यात घेतले. तेथील 8 लाख रुपयांचा मुद्द्यासह 3 मोबाईल फोन आणि 4 चाकी अर्टिगा गाडी जप्त करण्यात आली. याविषयी पुणे उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालयाच्या निरीक्षक वसंत कौसडीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार, उत्पादन शुल्क निरीक्षक ए विभागाला मिळालेल्या माहितीनुसार बाबजान चौक येथून विनापरवाना विदेशी मद्य विक्रीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे बाबजान चौकात आपला सापळा रचून चारचाकी विदेशी मद्याची बेकायदेशीर वाहतूक करणारे राजेश वसंतानी आणि प्रकाश वसंतानी आढळून आले. त्यानंतर गाडीची तपासणी केली असता गाडीत प्रतिबंधक स्कॉच आणि इतर मद्याच्या एकूण 94 बाटल्या आढळून आल्या. त्यानंतर तत्काळ मुद्देमाल जप्त करीत राज्य उत्पादन शुल्क MPA ॲक्टनुसार कलम 65, 80, 81, 83, 108 या विविध कलमांनुसार कारवाई करत 8,00,669 रुपयांच्या मद्यासह 3 मोबाईल आणि 1 गाडी जप्त केली आहे. ही कामगिरी अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे आणि उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी दुय्यम निरीक्षक RS Mane, निरीक्षक VS Kausdikar, निरीक्षक देवदत्त पोटे, दुय्यम निरीक्षक हितेश पवार, विजय सूर्यवंशी, किरण पाटील, दिनेश सूर्यवंशी, कर्मचारी पूजा किरत कुडवे, श्रीधर टाळकर, अमोल यादव यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.